अभिनेत्री हंसा वाडकर, मूळ नाव त्यांचं रतन साळगावकर. वयाच्या 13व्या वर्षी विजयाची लग्न या चित्रपटामधनं त्यांनी या चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलं. Bombay Talkies, Prabhat Film Company, National Studio यासारख्या नामांकित चित्रपट कंपन्यांमध्ये त्यांनी काम केलं होतं. मात्र संत सखू या चित्रपटामधली त्यांची जी भूमिका होती, या भूमिकेने त्यांच्या कारकिर्दीला वेगळं वळण दिलं. लोकशाहीर राम जोशी, हिंदीमध्ये मतवाला शायर राम जोशी यासारख्या तमाशा प्रधान चित्रपटांमधनं सुद्धा त्यांनी संस्मरणीय भूमिका केल्या आणि त्यानंतर म्हणजे अनेकविध चित्रपटांमधल्या त्यांच्या भूमिका गाजल्या. पण त्यांनी लिहिलेलं जे आत्मचरित्र आहे सांगते ऐका, तर हे आत्मचरित्र एका स्त्रीच्या आयुष्यातल्या चढ उतारांबद्दल इतकं मार्मिकपणे त्या सगळ्याचं वर्णन करतं. तर ते आत्मचरित्र त्यांचं विलक्षण गाजलं. श्याम बेनेगल यांनी याच त्यांच्या आत्मचरित्रावर आधारित भूमिका हा चित्रपट निर्माण केला होता. अभिनेत्री स्मिता पाटील यांनी या चित्रपटामध्ये हंसा वाडकर यांची भूमिका केली होती. असं हे व्यक्तिमत्व ज्यांच्या अनेक चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर उत्तम पद्धतीने व्यवसाय तर केलाच, पण एकूण त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक जीवनामध्ये मात्र त्यांना त्यांच्या आयुष्याचा जो उतार काळ होता त्या काळात अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं.